नमस्कार. शनिवारच्या देशदूत संवाद कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. पहिले तर गणपती बाप्पा मोरया. आज सकाळीच गणपती बाप्पांचं आगमन झालंय. काही ठिकाणी अगदी जे मंडळांचे गणपती आहेत त्याचं आगमन आता संध्याकाळी पण होतंय आणि माहोल खूप उत्साहाचा आहे. एकदम दणदणीत ढोल वाजलेले आहेत आणि आगमन खूप आनंदात झालेलं आहे. अर्थात गणपती येतोच तो आपलं सगळा आनंद उत्साह घेऊन आणि म्हणूनच आपण त्याला सुखकर्ता दुःखहर्ता असं म्हणत असतो. पण हा जो सुखकर्ता आहे हा जेव्हा 10 दिवस येतोय आणि 10 दिवस आपण त्याचा अवभगत करतोय, स्वागत करतोय, आनंद करतोय, तर या सगळ्या उत्सवामध्ये सुद्धा आपल्याला एक जाणीव ठेवावी लागते आणि ती आजकाल जरा जास्त प्रकर्षाने ठेवावी लागते आणि ती म्हणजे पर्यावरणाची. एक बदल झालाय निश्चित की आता आपल्या नदीमध्ये, गोदावरीमध्ये खूप कमी लोकं बुडवतात. म्हणजे जास्तीत जास्त संकलन होतं किंवा लोकं आता शाडू मातीचा गणपती बसायला लागलेले आहेत. शाडू मातीचा गणपती खूप लोकांनी घरी बनवलेला आहे, मुलांनी शाळेत बनवलेला आहे आणि त्याच बाप्पाचं ही आगमन करून त्याचीच पूजा करून त्यालाच विराजमान केलेलं आहे. या सगळ्या पर्यावरणाच्या चळवळीमध्ये वेगवेगळे प्रवाह यावर्षी आपल्याला बघायला मिळाले की शाडू मातीवरनं आणखीन पुढल्या टप्प्यावर जाऊयात का, की आणखीन जास्त पर्यावरण पूरक आपण काही करूयात का. मग त्यामध्ये आम्ही बोललो ते आपल्या लाल मातीचा गणपती, ज्याला अंकुर गणपती म्हटलं. त्याच्यानंतर आम्ही बोललो ते मेटलचा गणपती म्हणजे धातूच्या गणपतीबाबत. पण हे सगळं बोलताना खूप साऱ्या लोकांनी शाडू मातीचे गणपती केलेत आणि शाडू मातीचे गणपती बसवलेले आहेत. मात्र शाडू मातीचं विसर्जन, त्या गणपतीचं विसर्जन हे नदीत होऊ नये हे मात्र अगदी प्रकर्षाने इथे सांगावंसं वाटतंय. मागे आम्ही याच्याबद्दल बोललेलो आहोत. शाडू माती ही चिकट माती आहे, ती नदीत विसर्जित करू नये. मग त्याचं काय करावं, हा गणपती कसा विसर्जित करावा, तर त्यासाठी मागच्या वर्षीपासून एक मोहीम राबवली गेली, शाडू माती गणपती विसर्जन. आणि मोहीम राबवणारे विनायकजी रानडे आज आपल्या सोबत इथे आहेत. विनायकजी नमस्कार. खरं तर या व्यक्तिमत्वाचं तसा परिचय करून देणं म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे आणि गरजही नाही आहे. अख्ख्या नाशिकला या अवलिया माणसाची चांगलीच माहिती आहे, खबरबात आहे आणि ते सगळ्यांची खबरबात ठेवतायत हे विशेष आहे. ग्रंथ तुमच्या दारी ही एक चळवळ त्यांनी नुसतीच नाशकात नाही, देशात नाही तर परदेशात उभी केली. सूर विश्वास, कुमार मंच यासारखे सांस्कृतिक कार्यक्रम यातर्फे मंच उपलब्ध करून दिलेला आहे. अष्टोप्रहर सारखे सांगीतिक कार्यक्रम ते दरवर्षी राबवतात आणि आता मागच्या वर्षीपासून हा शाडू माती विसर्जनाचा प्रकल्प. काय आहे हा प्रकल्प आणि का बरं आहे?
पहिले तर मी देशदूत परिवारातच आहे, त्यामुळे तुझे वेगळे आभार मानायची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. ग्रंथ तुमच्या दारीच्या निमित्ताने खूप फिरणं झालं. मला असं वाटतं की माझं संचित काय आहे, तर मी माणसं वाचत गेलो आणि मग सगळं माणूस वाचला की सगळ्या गोष्टी आपोआप तुमच्यापर्यंत पोहोचतात. मग असे उपक्रम घेत राहावे की ज्याच्यामधनं आपल्याला समाजाप्रती काहीतरी करता येईल. प्रत्येकाचं काम वेगळं असतं, काहीतरी असतं, पण आता ते पुस्तकांमुळे नाव झाल्यामुळे अनेक लोक आपल्याला काहीतरी करायला सांगतात. मग हळूहळू आपण संगीताकडे वळलो, शास्त्रीय संगीत जतन करायला पाहिजे. मला असं वाटतं की बऱ्याच जणांना बरंच करू नये असं सांगण्यातच रस असतो. त्याला पर्याय देण्याची जी वृत्ती आहे की मग वाचनालयात जा, तुम्ही जाऊ शकत नाही तर मी पर्याय तुम्हाला दिला, ग्रंथ तुमच्या दारी, आणि तो गेले 15 वर्ष आपण देतोय. तसं कुठली तरी गोष्ट करू नये हे आपण सांगू शकतो, पण त्याला मार्ग देतो का आपण? तर तो देत असेल तर ते काम करायला मला आवडतं. ग्रंथ तुमच्या दारी परिवारामध्ये मध्ये काही दिवसापूर्वी अनेक जण पक्षी बघून आले, प्राणी बघून आले, आणि मग तशा पद्धतीचे फोटो आणि त्याची माहिती तिथे यायला लागल्यावरती आम्ही हळूहळू पक्ष्यांच्या देशा म्हणून एक ग्रुप केला. मग त्यामध्ये नंतर मग फक्त पक्षीच का, मग पर्यावरणाचा एक त्याच्यामध्ये सगळा समावेश होईल म्हणून निसर्गायन नावाने आम्ही हे केलं. आणि हा करोना काळात झाला होता. मला सांगायला अत्यंत आनंद वाटेल की करोना पूर्ण काळामध्ये एकमेव आमचा असा ग्रुप होता की रोज एक विषयावरती चर्चा व्हायची. कोणाला करोनाचा क पण कधी त्या ग्रुपवर कळला नाही. म्हणजे गंमत अशी की एक विषय म्हणजे काय असेल विषय, तर गवत. नुसते एका गवतावरती दिवस जायचा. गवताचे किती प्रकार, कोणी, आणि तिथे माहिती संकलन नव्हतं, स्वानुभव होते. असं करता करता माकड, म्हणजे माकड हा चेष्टेचा विषय असतो, पण माकडाच्या अनुभवांचं इतके, मग असं सगळं करता करता मागच्याच्या मागच्या वर्षी आभा पिंपरीकर म्हणून आपल्या नाशिकच्या डॉक्टर आहेत, डेंटिस्ट आहेत त्या, तर त्यांना एक गोष्ट समजली. आत्तापर्यंत शाडू माती पर्यावरणपूरक असा आपण लोकांचा मानसिकता करत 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 आणत आत्ताशी कुठेतरी POP वरनं आपण शाडू मातीकडे वळायला लागलेलो आहे. बरं, हे आता चांगलं रुजलंय की पर्यावरणपूरक म्हणजे थर्माकोल नको, प्लास्टिक नको, मग कापडाचं हे करा, मागे झाडं लावा आणि गणपती मात्र शाडूचा आणा. पर्यावरणपूरक आहे का असं तेव्हा म्हटलं तर हो, कारण ही पर्यावरणातलीच माती येते आणि ती पर्यावरणातच जाते. पण जसं सगळे झाडं, ही झाडं जरी असली तरी आपल्याला काही घातक असतात, त्याला आपण विषारी म्हणतो. तसं एखादी गोष्ट पर्यावरणाला असून सुद्धा पर्यावरणातली आपल्याकरता मनुष्यासाठी ते विघातक असू शकते, ज्याला आपण प्रदूषण म्हणतो. कारण तलावातलं पाणी किती गढूळ असलं तरी प्राणी पिऊ शकतात, मनुष्य नाही पिऊ शकत. मग इको एक्झिस्ट म्हणून पुण्याची एक संस्था आहे, त्यांनी आणि मुंबईच्या अनेक, ते एकाच वेळी ही लाट आली, तर त्यांना असं निदर्शनास आलं की शाडू माती जेव्हा आपण नदीत टाकतो किंवा तलावात टाकतो, पाण्याच्या साठ्यात टाकतो, 100 वर्ष ती विरघळत नाही, ती बसते खाली आणि ती बसली की पाणी गढूळ होतं, म्हणजे आपण पिण्याचा स्रोत जो आहे तो खराब करतो.
पाण्यातलं जीवन आहे, त्याच्यावरही त्याचा परिणाम होतो. जसं पूर्वी नदीत प्लास्टिक टाकलं की त्या पाणी पिताना गाईच्या पोटात जायचं आपल्याला असं बघायला मिळालं, तसं हा प्रकार शाडू मातीचा पण आहे. तसंच मग ते घरी विसर्जन करा. मग घरी विसर्जन करून काय केलं, तर मी बादलीत टाकून दिलं, कुंडीत टाकून दिलं किंवा शेतात टाकून दिलं. ज्यांनी शेतात टाकले किंवा बागेत टाकले त्यांच्या लक्षात नाही आलं, कारण त्या बागेच्या मानाने ती मातीचं प्रमाण खूप कमी होतं. म्हणजे समुद्रामध्ये एक गडाभर गोड पाणी टाकल्याने काही तसं होत नाही, तसं ते वाटायचं. पण ज्यांनी ज्यांनी कुंडीत टाकलं त्यांना आत्ता आत्ता लक्षात यायला लागलं की ते झाडं जगत नाहीत. त्याचं कारण आहे या मातीची गुणधर्म असा आहे की ती चिकट आहे, एकजीव राहते आणि त्याच्यात मुळं जाऊ शकत नाहीत. म्हणजे मग ती पर्यावरणपूरक होईल का? तर नाही, ती वनस्पतींना पूरक नाहीये, ती माणसाला पाण्यामध्ये पूरक नाहीये. मग आता करायचं काय? आपण शक्यतो असा विचार करतो की पहिली गोष्ट हे करू नका, पण मग त्याला पर्याय काय? तर मगाशी तू बोलता बोलता बोलली, तर असे अनेक पर्याय आहे की तुम्ही सुपारीचाच गणपती करा, तुम्ही लाल मातीचा गणपती करा, पण भावना हा पण एक त्याच्यामधला महत्वाचा भाग आहे. कारण त्या घरावरती एक पगडा असतो संस्कृतीचा, की माझा गणपती मोठा पाहिजे, तो वाजत गाजत आला पाहिजे, आणि तो नदीत जाऊन विसर्जन करणं किंवा तलावात जाऊन विसर्जन करणं ह्याच्या मागची त्यांची भावना वेगळी असते. त्यांना धक्का दुसऱ्या दिवशी बसतो. हे संकलित गणपती जेव्हा कुठेतरी पडक्या विहिरीत पडलेले दिसतात, आणि आजकाल प्रत्येकाकडे मोबाईल आहे, त्यामुळे पटकन आपल्यापर्यंत ते फोटो येतात. आणि दुर्दैव असं आहे की चांगलं कधीच पसरत नाही, पण ह्या असे फोटो लगेच पसरतात. मग या बाप्पाचं विटंबन बघताना फार वाईट वाटतं. तर ते इको एक्झिस्टनी असं सांगितलं की तुम्ही घरी विसर्जन करा, पण ते विसर्जन बादलीत करताना साधी एक चादर टाका, आधी चादर टाका, बादलीत पाणी टाका, रीतसर बाप्पाचं विसर्जन करा. खरंच जर शाडू माती असेल तर 2 तासात ती माती खाली बसते. जरा मिक्स असेल तर ते दिवसभरात तर ती माती पूर्ण खाली बसते. साधं काम आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचं वरचं निर्माल्य किंवा काय हार बीर असेल तर काढून टाकले आणि त्याची जर पोटली बांधली, पूर्वीच्या काळी आजी चक्का लावायची, हल्ली बायका सगळ्या रेडीमेड श्रीखंड आणतात, पण ज्यांनी घरी चक्का केलाय श्रीखंड त्यांना ते पद्धत लगेच कळेल. ती चारी टोकं त्या फडक्याची घ्यायची आणि टांगून ठेवायची. गुरुत्वाकर्षणामुळे त्यातलं पाणी थेंब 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 खाली सांडतं. 2-3 दिवसामध्ये ती माती कोरडी व्हायला लागते, त्याचं वजन कमी होतं आणि पूर्णतः फक्त मातीचा गोळा तयार होतो. आता हा गोळा जो आहे हा फक्त तुम्हाला निसर्गात परत टाकायचा नाही, आमची कल्पना मूळ तिथपर्यंतच आहे. मग काय करता येईल, तर त्याचा पुनर्वापर. मग तो कोणी करावा, तर ज्यांनी मूर्ती घडवतात त्या मूर्तिकारांनी करावा, विद्यार्थी जे शाडू मातीचे प्रकल्प करतात त्यांनी करावा, पण त्यांनी इकडे तिकडे टाकू नये. मग आता प्रश्न असा आला की इकडे तिकडे टाकू नये, आम्ही तर मूर्ती करणार नाही. मग मी नाशिकच्या मागच्या वर्षी जेव्हा या आभानी काम करायचा 2 वर्षापूर्वी प्रयत्न केला, दुर्दैवाने तिला कोणीच सहकार्य केलं नाही आणि तिच्या घरी 20 मातीच्या पोटल्या तिने जवळपासच्या लोकांच्या आणल्या आणि त्या मूर्तिकाराकडे दिल्या. मागच्या वर्षी तिने परत प्रयत्न सुरू केला.
परत तिला नकारात्मक बाबी लक्षात आल्या, कारण लोकांना चांगलं करायचं आहे, नाही असं नाहीये, पण त्याच्या मागे तेवढ्या ताकदीने कोणी उभं राहतं का नाही हा पण एक महत्त्वाचा भाग असतो.
हा प्रयत्न तर स्तुत्यच होता की त्या पोटल्या गोळा करायचा, पण हा प्रश्नही लोकांना पडू शकेल की पोटल्या करून त्याचं करायचं काय? की आम्ही त्या पोटल्या जर का नदीत टाकायच्या नाही आहेत, ती माती जर का आम्ही शेतात टाकायची नाही आहे आणि ती जर का मला मूर्तिकाराला द्यायची आहे, तर मी कुठे मूर्तिकाराला ओळखणार आहे? मग अशा ठिकाणी ही तुमची संस्था किंवा तुमची चळवळ काही मदत करू शकते का?
हो, जेव्हा तिने कल्पना सांगितली तेव्हा सगळ्यात पहिले मी नाशिकमधल्या मूर्तिकारांना भेटायला गेलो. शाडू माती परत वापरता येते हे सत्य आहे, पण ती तशीच्या तशी नाही वापरता येत. पूर्वीच्या काळी जसं आपण गहू आणले की ते पाखडायचे, त्यातले खडे काढायचे, असं अनेक कामं होते. आता रेडीमेड सगळं येतं की आपल्या लक्षात पण येत नाही. तसं ही माती वापरता नक्की येते. दुर्दैवाने रंग बऱ्याच वेळा त्याच्यात केमिकल बेस्ड कलर असतात. मग ही माती वाळवायला लागते, तिच्यातनं पापुद्रे रंगाचे काढायला लागतात, मग ती कुटायला लागते, मग परत वाळवायला लागते, मळायला लागते. म्हणजे ती माती मूर्ती बनण्यायोग्य करण्याची पण एक प्रक्रिया आहे. मग आता मूर्तिकारांना पण असं पाहिजे की हे सगळं केलं पाहिजे, नाही तर मी माती गोळा करून काय करणार? म्हणजे पहिला तुझा मनात जो प्रश्न आला, मग सगळ्यांकडे भेटल्यावर नाशिकचे शिल्पकार यतीन पंडित माझे मित्र आहेत, तर त्यांनी सांगितलं विनायक हे चांगलं काम असेल तर तू माझ्याकडे माती आण, मी ती नक्की वापरण्यायोग्य करेन आणि आपण पुढच्या वर्षी त्याचे गणपती करू. मग पुढचा काहीतरी करायचं असं डोक्यात होतं.
आता मागच्या वर्षी जेव्हा पहिल्यांदा हा राबवला प्रोजेक्ट, तर म्हणजे शाळांना बरोबर घ्यावं हा विचार कसा झाला? त्याचा प्रतिसाद काय मिळाला? मुलांपर्यंत हा मेसेज पोचतो का? पोचला का? म्हणजे कसं स्वीकारलं मुलांनी या सगळ्या संकल्पनेला?
साधारणतः एखादी गोष्ट चांगली लोकांपर्यंत पोहोचवायची असेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत कमी वेळामध्ये, तर शाळा हे माध्यम मला खुणवायला लागलं की आपण आता मूर्ती तर बनवू शकतो माती गोळा केली तर, पण असं मी किती जणांना जाऊन सांगणार आणि मी ती आणणार कुठे माती? शाळांमधनं अनेक चांगले निसर्गाच्या संबंधित म्हणा, सामाजिक म्हणा, असे उपक्रम राबवले जातात आणि बऱ्याचदा एकटा विनायक पोचू नाही शकला तरी एक मुख्याध्यापकाला किंवा संस्थाचालकाला कळलं तर 4 ते 5 हजार मुलांपर्यंत जाण्याची यंत्रणा आपल्याला मिळू शकते. आणि मग तेच घडलं. नाशिकच्या अनेक नामवंत संस्थांना मी गेलो. मागच्या वेळेस 40 शाळा, म्हणजे संस्था आणि त्याच्या शाळा असं मिळून 40 ठिकाणी त्यांनी आपल्याला सांगितलं की हे करू. मग ते म्हणे काय होईल असं, तर मग हा प्रश्न आहे ना की आता काय, आपण नेहमी म्हणतो की काय व्हायला पाहिजे काय, तर तेव्हा मी त्यांना असं म्हटलं की आपण असं करूया, आज आपण किती लोकांपर्यंत पोहोचतो एवढा प्रयत्न करू, किती पोटल्या येतील, त्या आल्या तर त्याची काळजी घ्यायला येते नाही, पण ते इतकं सोपं नव्हतं, कारण ही पोटली करायला लावायचं, ती आणायची, हां, आणि मग त्यांना सांगितलं तिथपर्यंत ठीक झालं. जसं जसं काम पुढे जायला लागलं तसं तसं मग एक एक गोष्टी लक्षात यायला लागली की अरे आपल्याला खूप काही करायचं.
पण हे सगळं करत येताना आता आज जेव्हा हा प्रकल्प तुम्ही परत राबवताय, तर मागचा अनुभव आहे. तर याच्यात यावेळेस काही बदल केलाय का? या पोटल्या कुठे संकलित करता तुम्ही? आपण आज हा विषय बोलण्याचं महत्त्वाचं कारण असं की कोण म्हणेल की आजच बाप्पा आलाय आणि तुम्ही लगेच विसर्जनाच्या गोष्टी काय करता? तर आपल्याकडे 1.5 दिवसाचे गणपती सुद्धा विसर्जन करतात. तर समजा उद्या आपल्याला कोणाला सांगायचंय की बाबांनो अशा पद्धतीने विसर्जन करा, तर त्यांनी काय करावं, कसं करावं ते तुम्ही सांगितलंय, पण कुठे आणून द्यावं, त्याची पुढची प्रोसेस काय असते?
हा, मागच्या वेळा हा प्रश्न सुरू झाला की आता आपण पोटल्या तर करायला लावल्या, मग ते परत एकत्र आणायचं ठिकाण कुठलं? तर मग शाळांना आपण विनंती केली. मग असं ठरलं की 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस आणि 10 दिवस. तर 1.5 दिवसाचं किंवा 5 दिवसाचं प्रमाण 1.5चं कमी आहे, 5चं बऱ्यापैकी आहे आणि 10चं जास्त आहे, सगळ्यात जास्त. आता 10 मध्ये किती जण POP आणि शाडू माती आणतात 10 मला माहीत नव्हतं, पण मी काय म्हटलं की कलेक्शन आपण एकदाच करू आणि जेवढं कलेक्शन लेट करू तेवढी माती ड्राय होईल, त्याचं वजनही कमी होईल, आकारही छोटा होईल आणि हाताळायला सोपं जाईल. मग काय करायचं असं डोक्यात आलं, असं ठरलं की विसर्जनानंतर येणारा जो शनिवार आहे, शनिवार आणि रविवार, त्या दिवशी शाळेमध्ये बाहेर एक पीप ठेवूया. त्या पिपामध्ये फक्त आणि फक्त शाडू मातीची पोटली टाकायची, निर्माल्य टाकायचं नाही, फोटो टाकायचे नाहीत. मग पुढे हा प्रश्न आहे की हे सगळं परत मूर्तिकाराकडे कोण नेऊन देणार? मग हर्षल हनुमंत माझा मित्र आहे बिल्डर, त्यांनी मात्र मागच्या वेळा खूप मदत केली. या 40 शाळांमध्ये स्टँडी आपण लावल्या. काय पसरलं जातं तर जिथे मी आहे. मग मी असा विचार केला की प्रत्येक मुलगा जर ब्रँड अँबॅसेडर झाला, म्हणून मी शाडू माती रक्षक असं मागे बोर्ड घेतलं आणि त्या पोटली धरून त्यांनी फोटो काढायचा, त्याचे पालक ते व्हायरल करतील, शिक्षकांनी काढायचा, संस्था चालकांनी काढायचा. आणि ह्याला मला मदतीला आले आपल्या छोट्या पडद्यावरचे मोठ्या पडद्यावरचे मित्र, त्यांच्या माध्यमातून पोचायला त्यांनी मदत केली, त्यांनी क्लिप्स करून पाठवल्या. साधारणतः कोणी सांगितलं ते सांगितल्यावरनं ऐकलं जातं. म्हणजे आता वैशाली बालाजीवाले जर एखाद्या विषयावर बोलायला लागल्या तर त्यांचा अनुभव आणि त्यांना जे लोक ओळखतात त्यांना हे माहिती असतं की वैशाली या सगळ्याचं सार आपल्यापर्यंत आणते, तिने अभ्यास केलेला असेल, त्याच्यावरती तिचा काहीतरी हे झालं असेल. तसं हे लोक आपल्याला सांगताना त्यांना माहिती असतं, ते मनाला भिडतं, मनाला पोचतं. जसं सेल्फी पॉईंट ही आजकाल एकदम साधी गोष्ट आहे, स्टेटस आहे, मग छोट्या छोट्या क्लिप केल्या, हे विसर्जन कसं करायचं याचा 1 मिनिटाचा व्हिडिओ केला.
आम्ही शाळा शाळांमध्ये गेलो आणि मग डेमॉन्स्ट्रेशन करून दाखवलं. मग एका शाळेने तर शपथ तयार केली, मग शपथ घेतली. मी तुला सांगतो वैशाली, चांगलं काम करायला गेलं की असंख्य हात पुढे येतात. आणि मला वाटलं नव्हतं इतकं काम मागच्या वर्षी उभं राहील. जेव्हा डॉक्टर पिंपरीकर माझ्या घरी आले होते, त्यांना मी असं आश्वासन दिलं होतं की तुम्ही जमवलेले 20 आणि माझ्या घरचा एक 21 एवढे गणपती मिळतील, पण आपण काम 2121 हजाराकरता करू. कारण बऱ्याच वेळा आपण असं होतं की ना की आपण काहीतरी मिळवण्यासाठी काम नाही करायचं, काहीतरी बदल करायचा म्हणून काम करायचं. या वर्षी किमान मुलं घरी सांगतील आणि त्याच्यात सातत्य ठेवायला लागेल. मला चांगलं आठवतं की लहानपणी मी शाळेत जायचो तेव्हा तांबटाळीतनं जायचो आणि तुला आठवतं का ते घडा असायचा तो कळशी, आणि त्याच्यावरती तो असं ठोकत बसलेला असायचा. तर मी जेव्हा जायचो शाळेत तेव्हा त्यावर 3-4च लाईन असायच्या आणि मी परत यायचो तेव्हा तो घडा पूर्ण असायचा. मग मला कळलं की एखाद्या गोष्टी सातत्य ठेवलं तरच त्याला आकार येतो. त्यामुळे मागच्या वर्षी मी हे गृहीत धरलं नव्हतं, तरी 3.5 टन माती आली. आता प्रश्न परत असा आहे की हा न्यायचे कुठून? मग तिथे हर्षल मी म्हटलं हनुमंते, त्यांनी जसं स्टँडी दिल्या तर तो स्वतः टेम्पो घेऊन प्रत्येक शाळांमध्ये गेला. मग ती सगळी माती उचलून आपण यतींकडे दिली. आनंदाची गोष्ट आहे, 3.5 टन माती गोळा झाली. ह्या 3.5 टन मातीपैकी 2.5 टन माती एकट्या डे केअरने केली. त्याचं कारण असं, गोपाळ पाटलांनी, त्याचे जे संस्थापक आहेत, त्यांनी असं सांगितलं प्रत्येक मुलांनी 5 जणांना सांगायचं सोसायटीत आणि ते करायचं. मग माझ्या लक्षात आलं की एक शाळा जर नीट कामाला लागली तर 2.5 टन होते. 3.5 टन पैकी 39 शाळांनी यावेळी 1 टन दिली असेल, पण पुढच्या वेळी 1 टन तर नक्की वाढवी, असं ते डोक्यात आलं. मग ती यतींनी, मग यतींच्या नंतर लक्षात आलं की आपण होतं म्हणून बसलोय. मग त्याला मोठा हाऊद बांधायला लागला, मग ती माती सगळी पसरायला लागली. पण सुदैवाने आज नक्की सांगतो की त्याची सगळी करून आज 2.5 टन माती पुनर्वापरात आली. ह्याचा जो आनंद आहे तो मला का होतो तो सांगतो. कारण आपण गणपती विसर्जन करताना सगळेजण म्हणतात पुढच्या वर्षी लवकर या, आणि आपण म्हणतो पुनरागमन यायचं. आता तू मला सांग, तू मला मुलाखतीला इथे बोलवलं आणि सांगितलं विनायक पुढच्या वेळा परत ये, आणि बाहेर जायला गेल्यानंतर मला कोणी ठोकून दिलं तर विनायक परत कसा येईल? तो विखुरला जाईल इकडे तिकडे. मग ज्या गणपतीला आपण परत बोलवतोय त्याला आपण इकडे तिकडे टाकून देतो, तो कसा येईल परत? तर माझ्या म्हणण्याप्रमाणे पुनरागमन यायचं हे आल्याचा आनंद मला स्वतःला सुद्धा खूप झाला की आज माझ्या घरातल्या गणपतीच्या मातीची मूर्ती कोणाकडे काय जाईना, पण त्याचं परत मूर्तीत रूपांतर होणार आहे. आणि जी शाडू माती आपण खणून काढतोय तिला आपण अटकाव करू शकतो. मूर्त्यांचा जो भंग नंतर आपण बघतो संकलन केल्यावर म्हणा किंवा नदीमध्ये टाकल्यावर म्हणा, मग तेव्हा वाईट वाटून दुसऱ्याला दोष देण्यापेक्षा प्रत्येकाने एक छोटं पाऊल उचलायचं की मी शाडू मातीचा गणपती माझ्या घरी विसर्जन करेल. आणि अनेक शाळा आता मी ती आधी व्हॉट्सॲप किंवा पेपरमधनं तुमच्यापर्यंत पोहोचेलच की किती ठिकाणी संकलन होणार आहे. पण आता यावेळी आश्चर्य असं आहे की यावेळी अनेक दुकानदार पुढे आले की आमच्याकडे संकलन करा.
म्हणजे तू विचार कर की ज्या गोष्टीला आपल्याला असं वाटतं कोण मदत करेल, त्या गोष्टीची ताकद आणि आपण चांगल्या मनाने करत असलो तर मला नाही वाटत की काही कमतरता आहे. आज तुझ्या रूपाने म्हणजे आज मी किती लोकांपर्यंत हे सांगू शकतो. हा जो काय चांगला भाग आहे, हा देणारे हात खूप आहेत. तुमचे हात तेवढे सक्षम पाहिजेत की त्या हाताचा चांगला वापर करता यायला पाहिजे. आणि सुदैवाने नाशिकमध्ये अशी एकही संस्था नाही की जिच्याकडे मी पोहोचलो. मागच्या 40 का झाल्या तेही सांगतो. हा प्रकल्प आम्ही गणपती चालू झाल्यावर सुरू केला. आणि मला अगदी गंमत वाटते की आम्ही जेव्हा शाळेत जायचो तेव्हा सगळे शिक्षकांना घरी जायची घाई असायची, गौरी गणपती. आणि आम्ही त्या मधल्या पिरियडमध्ये जायचो की एक शिफ्ट संपली आणि दुसरी शिफ्ट सुरू होणार आहे. आणि मग ते मुख्याध्यापक सगळ्यांना बोलवायचे, तर सगळ्या शिक्षकांच्या चेहऱ्यावर आठ्या की आता काही नवीन काम लागतं मला, अजून घरी स्वयंपाक करायचं. पण त्या हिरिरीने काम केलं त्यांनी, म्हणजे खूप कौतुकाची गोष्ट आहे.
उद्देश चांगला असेल तर तो साध्य निश्चित होतो आणि हेच विनायकच्या मागच्या वर्षीच्या अनुभवातनं आपल्याला दिसतं. मी जसं म्हटलं की ही एक अवलिया व्यक्ती आहे, ठरवेल ते घडवून आणते, कारण की त्याच्यात निस्वार्थ असतो आणि काहीतरी त्याचा आउटकम हा समाजासाठी चांगला असेल याच्याबद्दल इतरांना सुद्धा त्याच्याबद्दल ती खात्री असते. हा जो उपक्रम आहे हा अतिशय स्तुत्य आहे, गरजेचा आहे. गरजेचा आहे असं एवढ्यासाठी कारण की आपण जसं म्हणतोय की नदीत खरोखर ही माती विसर्जित करू नका. त्यांनी ऑलरेडी एक्सप्लेन केलंय की काय होतं. आणखीन एक त्याच्यातली गोष्ट की जे नदीतले जलस्रोत असतात तिथे ही माती चिकटून बसली तर तुमचे जिवंत झरे हे बुजून जातील. त्याच्यामुळे तिथे कृपया ही नदीत विसर्जित करू नका किंवा तुम्ही कुठल्याही नाल्यात, गावच्या नाल्यात, पाड्यात, अशी तलावात अशी करू नका. दुसरं म्हणजे की ज्या ठिकाणून आपण ही माती गुजरात राजस्थानच्या बॉर्डरवरनं त्याचं उत्खनन करून आणतोय तिथे आपण एक इकोलॉजिकल इम्बॅलन्स साधतोय, कारण की इतक्या मोठ्या प्रमाणात त्याचं उत्खनन व्हायला लागलेलं आहे.
बरोबर.
तर तिथला बॅलन्स आपण तसाच राहू देऊयात आणि चांगला उपाय आहे की त्याचंच रिसायकलिंग ज्याला आपण म्हणतो, पुनर्वापर आपण म्हणतो, तो आपल्याला करता येणं खरोखर शक्य आहे, तो करूयात. उपक्रम स्तुत्य आहे, नाशिककर सुज्ञ आहेत आणि अशा उपक्रमांना नेहमीच एक पाऊल पुढे येऊन ते मदत करतील अशीच अपेक्षा आम्ही करतो. आणि या गणपती उत्सवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. या वर्षीचा गणपती विसर्जनानंतरचा पुढचा शनिवार आणि रविवार, बरोबर ना?
21-22 तारीख.
21 आणि 22 तारीख सप्टेंबर या दिवशी दिलेल्या शाळांमध्ये ती यादी दैनिकांमधनं तुमच्यापर्यंत येईलच, व्हॉट्सअपवरनं पण येईल. वेगवेगळ्या शाळांमध्ये तुम्ही हे संकलन करू शकता. फक्त करायचं एवढंच, परत एकदा सांगूयात की विसर्जन करताना त्या बादलीत किंवा जे काय तुम्ही गंगाळा घेणार आहात त्याच्यात आधी एक खालती कापड टाका, स्वच्छ कापड टाका.
पाणी भरा, मूर्ती विसर्जित करा. ती मूर्ती खालती बसली की त्याच्यावरचं निर्माल्य काढून बाजूला निश्चित टाका आणि त्या कापडाची गाठ बांधा, म्हणजेच पोटली बांधा आणि ही पोटली विनायकाकडे आणून द्या 21 आणि 22 तारखेला. पुढचं कार्य सांभाळायला तो आणि त्याची सगळी टीम ही सक्षम आहे आणि ते निश्चितपणे आपण जसं म्हणतो की ध्येय साध्य करतील. तसंच त्यांचं हे एक आपण म्हणूया डिटर्मिनेशन आहे, त्यांचं एक निश्चय असतो आणि त्या पद्धतीने ते कार्य होतंच. त्याच्यामुळे निश्चिंत राहा की या मातीचा निश्चितच पुनर्वापर होणार आहे. मग आपण म्हणूयात गणपती बाप्पा मोरया, पुनरागमनायच.
मोरया, पुनरागमन आहे.